नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात पुढील तीन दिवसाचा अंदाज देणार आहे. आपण एकूणच बघतो विदर्भामध्ये आत्ता सध्या पावसाळी वातावरण तयार झालं आहे. थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण आहे. नांदेड, परभणी, लातूर, यवतमाळ असं थोडं ढगाळ वातावरण आहे. कोकण किनारपट्टीलाही हलकी रिमझिम चालू आहे. अरबी समुद्रात मोठं बाष्प असलं तरी त्याचा भारतावर फार परिणाम होत नाही आहे. आपण समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो, आज महाराष्ट्रामध्ये खास करून नाशिक जिल्ह्यामध्ये धुळ्याच्या दक्षिणेला आणि नंदुरबारच्या दक्षिणेला थोडं पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना याही भागात हलकंसं पावसाळी वातावरण आज बघायला मिळालं. सोलापूर आणि धाराशिवच्या आणि बीडच्या अतिशय विरळ भागामध्ये पाऊस होता. त्याचबरोबर नांदेड, अमरावती, वर्धा, नागपूरचा दक्षिणी भाग, यवतमाळचा पूर्वेकडील भाग आणि गडचिरोली, चंद्रपूर या काही जिल्ह्यांमध्ये सध्या पावसास अनुकूल स्थिती निर्माण झालेली आहे. परंतु फार पावसाळी वातावरण आजही आपल्याला बघायला मिळालं नाही. कोकण किनारपट्टीचा पावसाचा जोर आज तसा कमी जाणवला. दहा तारखेला पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे याचा परिणाम साधारण धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, बीड उत्तर, यवतमाळ आणि नांदेड, चंद्रपूरमध्ये होण्याची शक्यता आहे. कोकणातील इतर जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. फार मोठ्या पावसाचे सध्या संकेत नाहीत. अकरा तारखेला दक्षिण कोकणात म्हणजे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे. मराठवाड्यात आणि विदर्भात विरळ स्वरूपात पावसाचं वातावरण राहणार आहे. हा पाऊस सर्वत्र नसेल, परंतु काही भागात तो पाऊस तयार होणार आहे. जी एफ एस मॉडेलनुसार बारा तारखेला संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ यामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याचे संकेत देण्यात आले आहेत. त्याच वेळेस कोकणात देखील पाऊस वाढण्याचे संकेत आहेत. त्यामुळे पुढील तीन दिवसाचा जर जी एफ एस मॉडेलचा अंदाज घेतला तर वातावरण बदलत आहे.
आणि आज विशेष म्हणजे नाशिकच्या ज्या भागांमधून सातत्याने मला फोन येत होते की पाऊस झालेला नाही, त्याही भागातून काही फोन आले की आज पाऊस झाला आहे. मॉडेल ज्या पद्धतीने पावसाचं वातावरण दाखवत आहेत त्या पद्धतीने पाऊस पडत नाही, ही जी शेतकऱ्यांची तक्रार आहे ती मान्य करावी लागेल. दहा तारखेला पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा आणि हलकंसं कोकणात वातावरण राहणार आहे. पावसाचा प्रभाव उद्या थोडा हलकासा कमी आहे. अकरा तारखेलाही महाराष्ट्रात केवळ पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे आणि कोकणात तोही मध्यम स्वरूपामध्ये. बारा तारखेला विदर्भातून पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल, त्याचा परिणाम थोडा मराठवाड्यातही जाणवेल आणि कोकणात बारा तारखेपासून पुन्हा पावसाचा जोर वाढायला सुरुवात होणार आहे. हा साधारण स्कायमेटचा तीन दिवसाचा अंदाज आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दाखवलेला पावसाचा अंदाज देखील फार समाधानकारक राहिलेला नाही. उद्या कोकण आणि मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा असं पावसाळी वातावरण दाखवलंय. महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता मराठवाडा विदर्भामध्ये अकरा तारखेला आहे. कोकणात मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने पूर्व विदर्भाकडून पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज, त्याचबरोबर पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यातही विरळ ते मध्यम स्वरूपाच्या सरी होण्याचा अंदाज दिला आहे. कोकणात मध्यम स्वरूपाचा पाऊस बारा तारखेलाही असेल, परंतु एकूणच दहा अकरा बारा पावसाचं वातावरण साधारण असणार आहे. पंधरा सोळा तारखेच्या कमी दाबा संदर्भातील अंदाज या मॉडेलने कायम ठेवला आहे. सध्या महाराष्ट्रातील हवेचा दाब वाढला आहे. जवळपास एक हजार चार आणि एक हजार सहा हेक्टोपास्कल असा हवेचा दाब असल्यामुळे पुढील तीन दिवस सामान्य पावसाचे दिवस असतील. फार मोठे पाऊस महाराष्ट्रात निर्माण होतील अशी सध्या शक्यता फार कमी आहे, परंतु विदर्भ मराठवाड्यात पाऊस भाग बदलत पडणार आहे. आता आपण जर संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर ढगाळ वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे, परंतु पावसाळी वातावरण हे नाशिक जिल्ह्यामध्ये, जळगाव धुळ्यामध्ये, थोडं पूर्व विदर्भामध्येच आहे. ज्या ठिकाणी पिवळसर भाग दिसतोय त्या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. थोडं सोलापूरमध्ये किंवा छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीडच्या काही तुरळक भागात, अकोल्याच्या काही भागामध्ये असं तुरळक पावसाळी वातावरण राहील, परंतु या तीन दिवसामध्ये फार पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहणार नाही. कोकणात मात्र हलका ते मध्यम सरी होत राहणार आहेत.
या वातावरणात आपण बघतो बदल कसा होतोय. विदर्भाच्या म्हणजे खास करून पूर्व विदर्भामध्ये गडचिरोली, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा या भागामध्ये पावसाचा जोर पुढील पाच दिवसात आहे. कोकणातही जोरदार सरी पाच दिवसामध्ये होणार आहेत. आपण थोडं मुद्दाम दहा तारखेपर्यंत जेव्हा विचार करतो तेव्हा महाराष्ट्रामध्ये पंधरा तारखेपासून वीस तारखेच्या दरम्यान जो पाऊस होणार आहे तो महाराष्ट्राचं संपूर्ण पर्जन्यमानाचं चित्र बदलून टाकणार आहे. आणि या दरम्यान आपल्याला खात्री आहे की कोकणामध्ये अतिवृष्टीची शक्यता राहील. महाराष्ट्रात बऱ्याच विभागात पूरपरिस्थिती देखील निर्माण होईल. महाराष्ट्रामध्ये आज खास करून अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे आणि नंदुरबारच्या काही भागामध्ये विरळ पावसाचं वातावरण तयार झालेलं होतं. उद्या देखील विरळ स्वरूपात महाराष्ट्रात पावसाची परिस्थिती या मॉडेलने दाखवलेली आहे. ढगाळ परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रात असेल, परंतु पावसाचं क्षेत्र हे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा असं विरळ स्वरूपात राहण्याची शक्यता आहे. थोडं विदर्भाच्या दिशेनेही हे पावसाळी वातावरण असेल, परंतु फार प्रभाव राहणार नाही. अकरा तारखेला दहा तारखेच्या तुलनेत पाऊस जास्त राहील. मराठवाडा विदर्भात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रातही पाऊस असेल. यामध्ये अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर या परिसरात पाऊस राहणार आहे. पालघर ते रत्नागिरी असाही पाऊस राहणार आहे. वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, बुलढाणा, जालना आणि छत्रपती संभाजीनगर, जळगावचा दक्षिणी भाग, नाशिक पूर्वमध्ये देखील पावसाची शक्यता अकरा तारखेला आहे. बारा तारखेला पूर्व विदर्भामध्ये थोडं पावसाचं प्रमाण अधिक निर्माण होण्याची शक्यता आहे. आपण बघतो की बारा तारखेला वातावरण बदलत आहे. खास करून पूर्व विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीला देखील बारा तारखेनंतर पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. विदर्भातही पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. यानंतरचं हवामान कसं असेल तो आपण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एकूणच महाराष्ट्रामध्ये हे तीन दिवस तरी सामान्य पावसाचे आहेत. फार मोठा पाऊस महाराष्ट्रात दिसत नाहीये. विरळ पाऊस मात्र स्थानिक वातावरणानुसार महाराष्ट्रात होत राहील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.